जय मल्हार. पुण्यश्लोक लोकमाता राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंती दिनाच्या पार्श्वभूमीवरती चौंडीमध्ये राज्य सरकारनं मंत्रिमंडळाच्या बैठकीचं आयोजन केलं होतं आणि 300व्या जयंती दिनाच्या पार्श्वभूमीवरती ही बैठक होत असल्या कारणानं संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष आणि सर्व समाज बांधवांचं लक्ष या बैठकीकडं लागलेलं होतं. पण या बैठकीबाबत सकारात्मक चर्चा सुरू असतानाच सरकारनं अचानकपणे चौंडीतली बैठक रद्द केली आहे आणि या संदर्भातल्या बातम्या येत आहेत. त्यामुळं समाजातल्या विविध स्तरातून वेगवेगळ्या प्रतिक्रिया उमटत आहेत. राष्ट्रीय समाज पक्षानं देखील या संदर्भातली आपली प्रतिक्रिया जी आहे ती या ठिकाणी नोंदवलेली आहे. राष्ट्रीय समाज पक्षाचे पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष सन्माननीय श्री पंकज देवकाते सर यांचं या संदर्भातलं नेमकं म्हणणं काय आहे ते आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. त्यांनी देखील ही बैठक रद्द केल्याचं समजताच आपला संताप व्यक्त केलेला आहे. पंकज देवकाते हे मूळचे पंढरपूरचे आहेत. पंढरपूरच्या धनगर ST आरक्षण आंदोलनामध्ये सलग 17 दिवस त्यांनी प्रचंड मोठं योगदान दिलेलं आहे. गेल्या अनेक वर्षांपासून ते चळवळीसाठी खस्ता खात आहेत. त्यांची भूमिका यामुळं अत्यंत महत्त्वाची समजली जाते. पंकज दादा, काय म्हणणं आहे तुमचं, जरा सविस्तर सांगा.
चौंडी हे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं जन्मगाव. प्रथमतः माननीय महादेवरावजी जानकर साहेब यांनी चौंडी या ठिकाणी अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंती महोत्सवाची सुरुवात काही मोजक्याच सवंगड्यांना सोबत घेऊन सुरुवात केली होती. आणि त्यावेळेच मला त्यांचं वाक्य आजही आठवतंय की त्यांनी सांगितलं होतं की ही आज आपण जी सुरुवात केलेली आहे, या सुरुवातीचं एक दिवस निश्चित अर्थानं या देशाचा पंतप्रधान सुद्धा या चौंडीच्या नगरीमध्ये अहिल्यादेवींच्या जयंतीला अहिल्यादेवींना अभिवादन करण्यासाठी येईल. आणि आज आपण 2025मध्ये जर बघितलं तर निश्चित अर्थानं या देशाचे पंतप्रधान त्या जयंती महोत्सवाच्या कार्यक्रमाला आणण्यासाठी किंवा येण्यासाठी नियोजन हे राज्य सरकार करत असलेलं आपल्याला दिसून येत आहे. त्याचबरोबर या राज्य शासनानं एक भूमिका जाहीर केली होती की या मे महिन्यामध्ये राज्य शासनाची जी कॅबिनेटची बैठक आहे, ती बैठक ही चौंडी या ठिकाणी घेऊन आपण पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या कार्याचा जो काही कार्य आहे ते निश्चित अर्थानं देशभर पोचवलं गेलं पाहिजे आणि म्हणून कॅबिनेटची बैठक ही चौंडी या गावामध्ये घेतली गेली पाहिजे आणि म्हणून राज्य शासनानं त्याची घोषणा केली होती. आणि म्हणून राज्यातील सत्ताधारी असतील, विरोधक असतील, सर्व चळवळीतील कार्यकर्ते असतील, सर्व संघटना असतील, यांनी या राज्य सरकारचं कौतुक केलं होतं आणि सर्वांना एक आनंद झाला होता की अहिल्यादेवींच्या जन्मभूमीमध्ये राज्य शासन हे अहिल्यादेवींची जयंती 300वी जयंतीच्या निमित्ताने कॅबिनेट बैठक घेऊन एक वेगळे आगळे अभिवादन अहिल्यादेवींना करत आहे. परंतु त्या दृष्टीनं राज्य शासनानं एक 1.5 कोटी रुपये खर्चाचं टेंडर काढलं आणि त्यानुसार सर्व प्रक्रियाही सुरू झाली. परंतु याला कुणाचा विरोधही नव्हता, काही नव्हतं. परंतु नेमकं काय झालं माहीत नाही. राज्य शासनानं ही कॅबिनेटची बैठक घेण्याचा जो निर्णय आहे तो मागं घेतलेला आहे आणि त्यामुळं निश्चित अर्थानं संबंध महाराष्ट्रातील सर्व समाज बांधवांच्या मनामध्ये राज्य शासनाच्या बद्दल एक राग तयार झालेला आहे की नेमकं कारण काय आहे, तुम्ही अहिल्यादेवींच्या जयंतीच्या निमित्ताने घेत असलेली कॅबिनेटची बैठक रद्द करत आहात, याचं कारण नेमकं काय आहे? म्हणून राज्यभर या शासनाच्या विरोधात लोक संतापलेले दिसून येत आहेत.
तुम्ही निषेध व्यक्त करताय काय?
हो, निश्चित अर्थानं, कारण आम्हाला एक आनंद झाला होता की अहिल्यादेवींच्या जन्मगावामध्ये राज्य सरकार कॅबिनेटची बैठक घेत आहे, म्हणून सत्ताधारी सर्व पक्ष असतील, विरोधक असतील, सर्व संघटना असतील, सर्वांच्या मनामध्ये एक आनंदाचं वातावरण तयार झालेलं होतं. सरकार काहीतरी वेगळं करतंय, अहिल्यादेवींना एक वेगळ्या पद्धतीने अभिवादन करतंय अशी भावना इथल्या प्रत्येक समाज बांधवांच्या मनामध्ये तयार झाली होती. परंतु आता जो हा निर्णय घेतलेला आहे या निर्णयाचा आम्ही तीव्र शब्दामध्ये निषेध करतो आणि अजून सुद्धा आम्हाला आपल्या माध्यमातून शासनाला विनंती आहे की आपल्याकडे अजून सुद्धा एक महिन्यापेक्षा जास्त कालावधी आहे. आपण 31 मेच्या अगोदर जी काही कॅबिनेटची बैठक आहे ती बैठक एक बैठक ही चौंडी या गावामध्ये घ्यावी आणि या राज्यातल्या सर्व आमदारांना, सर्व मंत्र्यांना, सर्वांना त्या ठिकाणी अहिल्यादेवींच्या जन्मगावामध्ये बसून अहिल्यादेवींना जो न्यायप्रिय जो कारभार अहिल्यादेवींनी केलाय त्याला स्मरून आपण सुद्धा कॅबिनेटची बैठक घेऊन काहीतरी निर्णय या राज्याला द्यावेत आणि तिथं कॅबिनेटची बैठक घ्यावी अशी आमची आजही मागणी राज्य शासनाकडे आहे.
चौंडीमध्ये जो पुण्यश्लोक लोकमाता राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचा जयंती उत्सवाचा सोहळा आज सुरू आहे, याचे जनक आहेत यशवंत सेनेचे सरसेनापती माननीय महादेवरावजी जानकर साहेब आणि त्यांचा तुम्ही मगाशी उल्लेख केला. आत्ता माननीय महादेवरावजी जानकर साहेब यांनी जाहीर केलेलं आहे की या वर्षीची पुण्यश्लोक लोकमाता राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची जयंती पुन्हा एकदा आम्ही दिल्लीमध्येच साजरी करत आहोत. दिल्लीमध्ये ही जयंती साजरी करण्यामागचा हेतू काय आहे तुमचा?
अहिल्यादेवी होळकर यांचं जन्मगाव चौंडी या ठिकाणी माननीय महादेवरावजी जानकर साहेब यांनी अहिल्यादेवी जन्मोत्सव सोहळ्याला सुरुवात केली. त्यावेळेस काही मोजके सवंगडी त्यांच्यासोबत होते. चौंडी या ठिकाणी जयंती साजरी व्हायला लागल्यानंतर त्याचं हळूहळू प्रत्येक गावखेड्यामध्ये, आज महाराष्ट्राच्या प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये प्रत्येक धनगर समाज बांधव असतील, बहुजन समाज बांधव असतील, आपल्या वाड्या वस्त्यावरती मोठ्या प्रमाणामध्ये अहिल्यादेवींची जयंती साजरी करतोय. त्याची प्रेरणा ही महादेवरावजी जानकर साहेब यांनी सुरुवात केलेल्या चौंडी येथून मिळाली. त्यानंतर हळूहळू राज्यभर जयंती साजरी व्हायला लागली. म्हणून महादेवरावजी जानकर साहेबांनी ठरवलं की आता महाराष्ट्राला हे कळलेलं आहे, चौंडी हे गाव महाराष्ट्राला माहिती झालेलं आहे, इथला प्रत्येक बहुजन बांधव तिथं जाऊन अभिवादन करतोय, तर ही जयंती ही देशात गेली पाहिजे, जगात गेली पाहिजे. म्हणून त्यांनी चौंडी हे स्थळ बदलून मुंबईच्या ठिकाणी जयंती नेली आणि मुंबईमध्ये सर्व मीडिया गोळा करून अहिल्यादेवींची जयंती ही तिचा ब्रँड तयार झाला पाहिजे, अहिल्यादेवींचं कार्य हे देशभर जगभर गेलं पाहिजे. कारण आजपर्यंत अहिल्यादेवींचं कार्य खूप मोठं आहे, परंतु ते विस्तारित स्वरूपामध्ये गेलं पाहिजे म्हणून त्यांनी मुंबईला जयंती नेली. आणि त्यानंतरच्या कालावधीमध्ये अलीकडच्या 2-3 वर्षामध्ये ही जयंती सोहळा दिल्ली या ठिकाणी राष्ट्रीय स्तरावरती अहिल्यादेवींची जयंती साजरी झाली पाहिजे म्हणून माननीय महादेवराव जानकर साहेब यांनी राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीनं दिल्ली येथे अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीचं आयोजन केलेलं आहे.
निश्चित चांगली गोष्ट आहे. राष्ट्रीय समाज पक्षाची वाघ्याच्या स्मारकासंदर्भातली अधिकृत भूमिका काय आहे? तुम्ही ज्या पश्चिम महाराष्ट्राचं नेतृत्व करत आहे त्या पश्चिम महाराष्ट्रातला हा विषय आहे.
राष्ट्रीय समाज पक्षाची वाघ्याच्या संबंधातली भूमिका काय आहे ही आजची जरी भूमिका तुम्ही आज विचारत असला तरी सुद्धा याच्या अगोदरही वाघ्याचं प्रकरण घडलं होतं. त्या वाघ्याच्या प्रकरणामध्ये सुद्धा वाघ्याचा पुतळा हटवण्यात आला होता, परंतु तिथं बसवायला लावणारे जे काही प्रमुख घटक होते त्यामध्ये पहिला घटक हा राष्ट्रीय समाज पक्ष होता की ज्यांनी जे आंदोलन उभा केलं होतं आणि जो ताकदीचा लढा दिला होता त्या लढ्यामुळेच वाघ्याचा पुतळा आहे या जागेवरती बसवला होता आणि त्या भूमिकेपासून आजही राष्ट्रीय समाज पक्ष बाजूला गेलेला नाही.
निश्चित चांगली गोष्ट आहे. एक शेवटचा प्रश्न विचारतो, तो तुमचा महत्त्वाचा विषय आहे, तो म्हणजे धनगर ST आरक्षण आंदोलनासंदर्भातला. तुम्ही देखील या आंदोलनामध्ये सक्रिय होता. या आंदोलनाचं सध्याचं स्टेटस काय आहे आणि ही लढाई कोणत्या अंगानं पुढे गेली पाहिजे, आपल्याला न्याय कधी मिळणार?
धनगर समाजाच्या आरक्षणाची लढाई ही आजपर्यंत समाज बांधव वेगवेगळ्या टप्प्यावरती वेगवेगळ्या पद्धतीने लढत आलेला आहे. आमच्यातीलच काही बांधव न्यायालयीन लढा देत होते, तिथं लढाई चालू होती. काही लोक रस्त्यावरती लढाई करत होते. आमच्यातलेच काही बांधव विधानभवनामध्ये प्रश्न उपस्थित करत होते, त्या त्या पद्धतीने त्यांची लढाई चालू होती. मध्यंतरीच्या कालावधीमध्ये पंढरपूरमध्ये एक राज्यव्यापी उपोषण झालं, त्या ठिकाणीही आमच्या सर्व सहकाऱ्यांनी जीवाची बाजी न लावता 17 दिवस या पंढरपूरच्या नगरीमध्ये उपोषण केलं, परंतु सरकार त्याच्याकडे बघायला तयार नव्हतं सुरुवातीच्या टप्प्यामध्ये. त्याच्यासाठी आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी राज्यभर रस्ता रोको आंदोलन केली, राज्यातील सर्व आमदार खासदारांच्या दारात जाऊन हलग्या वाजवल्या आणि या राज्य सरकारला या आंदोलनाकडे लक्ष द्यायला भाग पाडलं. राज्य सरकारही त्या दृष्टीनं हळूहळू पावलं टाकत होतं. स्वतः मुख्यमंत्री महोदयांसोबत आमची बैठक होत होती, सर्व सचिवांसोबत बैठक झाली. बैठक झाल्यानंतर त्यांनी जे आम्हाला शब्द दिले होते त्यानुसार हळूहळू प्रक्रिया चालू होती, परंतु ती प्रक्रिया अचानकच एका विशिष्ट ठिकाणी गेल्यानंतर जागेवरती थांबलेली आहे.
काय केलं पाहिजे आता?
त्या जी जागेवरती थांबलेली प्रक्रिया आहे, राज्य सरकारनं आमची त्यातल्या काही मागण्या मान्य केल्या की बाबा धनगर समाजाचे एसटीचे जे डुप्लिकेट दाखले आहेत धनगरचे काढलेले ते रद्द करावे अशी मागणी होती. ती एक दोन दिवसाचा विषय होता, परंतु सरकारनं त्यासाठी सुद्धा खूप कालावधी गेला, परंतु ते आम्हाला म्हणजे कागद त्यांचा रद्द करून सरकारनं आमच्या एसटी आरक्षणाच्या बाबतीतला एक पाऊल पुढे टाकलं. परंतु तत्कालीन मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी आम्हाला त्यावेळेस शब्द दिला होता आणि त्यांनी फॉलोअप सुद्धा घेतला होता सर्व सचिवांसोबत, परंतु पुढे जाऊन त्यात काहीच झालं नाही. तर आता इथून पुढच्या कालावधीमध्ये सुद्धा माझं समाज बांधवांना सर्वांना आव्हान आहे, आमच्या समाजाचे जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांना आव्हान आहे, ज्या लोकांना आम्ही मतं टाकून निवडून देतो त्या सर्व लोकप्रतिनिधींनाही आपल्या माध्यमातून आमचं आव्हान आहे की धनगर समाजाच्या एसटी आरक्षणाचं काय झालं म्हणून आम्ही तुम्हाला विचारतो, तुम्ही सरकार दरबारी विचारा आणि समाजानं सुद्धा एकत्रित येऊन वेगवेगळ्या टप्प्यावरती हा लढा पुढे नेला पाहिजे.
एकंदरीतच हा लढा जो आहे तो पुढे नेला पाहिजे असं पंकज देवकाते यांनी सांगितलं आहे. तत्पूर्वी त्यांनी असं सांगितले की माननीय माधवराव जानकर यांनी यशवंत सेनेच्या माध्यमातून चौंडी येथे पुण्यश्लोक लोकमाता राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची जयंती सुरू केली. त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की यशवंत सेना तो बहाना है, दिल्ली मेरा आखरी निशान आहे. आणि त्यामुळं माननीय माधवराव जानकर साहेब यांनी पुन्हा एकदा दिल्लीमध्ये अहिल्यादेवी होळकर यांची जयंती या ठिकाणी साजरी करण्याचा निर्णय घेतला आहे. माझी राष्ट्रीय समाज पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांना आणि समाज बांधवांना नम्रतेची आणि कळकळीची विनंती आहे की आपण देखील या जयंती उत्सव सोहळ्यामध्ये लाखोंच्या संख्येनं सहभागी व्हावं. धन्यवाद. आपला मित्र, आपला कार्यकर्ता अमोल पांढरे. जय मल्हार, जय भारत.
जय.